नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दाखल गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम राहुल दीपक पवार, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार महात्मा फुले नगर, शिखरेवाडी, नाशिक रोड, नाशिक व तसेच श्याम श्रावण बडा बने, वय वर्ष तीस, राहणार आम्रपाली झोपडपट्टी, कॅनल रोड, उपनगर, नाशिक रोड, नाशिक हे चोरी केलेल्या सेंट्रिंग प्लेटा या पिकअप गाडी व रिक्षामध्ये घेऊन आम्रपाली झोपडपट्टी, कॅनल रोड लगत असलेल्या एम एस स्क्रॅप या भंगार दुकानात विक्री करण्याकरता आले असल्याबाबत माहिती मिळाल्याने वरिष्ठांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, विशाल पाटील, चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, महेश खांडबाले अशांनी सापळा रचून कारवाई करून चोरीस गेलेल्या.